नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीनिमित्त इयत्ता पहिली दुसरीसाठी उपयुक्त असे पाच ओळींचे सुंदर भाषण. उपस्थित सर्व मंडळींना माझा नमस्कार. मी आपणास शिवाजी महाराजांबद्दल पाच ओळी सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐका ही विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेला सुखी केले. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे पाच ओळीचे भाषण संपवितो. जय शिवाजी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी K M video channel subscribe करा. धन्यवाद.